रस्त्याने चालताना असो वा सार्वजनिक वाहनांमध्ये प्रवास करताना इथं मुलींची छेडछाड करणाऱ्यांची कमी नाही. बसमध्ये तर काही पुरुष महिलांना चुकीच्या पद्धतीनं स्पर्श करण्याचा प्रयत्न करतात. अशाच एका युवकाला विद्यार्थिनीने चांगलीच अद्दल घडवली आहे. तिने एका मिनिटात त्या तरुणाची वाट लावली आहे. ही घटना अलिबागमध्ये घडली. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार अलिबाग एस टी बस स्थानकात एका शाळकरी मुलीची छेडछाड करण्याचा प्रयत्न एका तीस वर्षीय व्यक्तीने केला. घटनेवेळी बस स्थानकावर पोलीस उपस्थित नसल्यामुळे स्थानिकांनी आपला राग काढला. त्याला स्थानिकांनी बेदम चोपून पोलिसांच्या ताब्यात दिले. तरुणीचा मोबाईलवर लपून फोटो काढत असल्याची माहिती समोर येते. अलिबाग एस टी स्थानकात बसची वाट पाहत असलेल्या शाळकरी मुलीचा एका तीस वर्षीय इसमाने त्याच्या मोबाईलवरून लपून फोटो काढत होता. ही बाब मुलीच्या व स्थानिकांच्या लक्षात आल्यावर स्थानिकांनी त्याला मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच अलिबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी करण्यात आली. तो बिहार राज्यातील असून गेल्या चार दिवसांपूर्वी तो अलिबागमध्ये नोकरीसाठी आला होता. मोबाईलवरील सर्व फोटो डिलीट करण्यात आले. पोलिसांनी त्याची चौकशी करून पुन्हा सोडून दिल्याची माहिती समोर येते.